महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत काही महिलांना आता पैसे आलेले आहेत. 29 ऑगस्ट रोजी हे पैसे महिलांच्या बँक अकाउंटमध्ये आलेले आहेत. तर 14 तारखेच्या आत ज्या महिलांचे फॉर्म भरले होते त्या महिलांना मागील काही दिवसामध्ये पैसे मिळालेले आहेत. हे 3000 रुपये मागील काही दिवसामध्ये मिळाले आहेत. ज्या महिलांनी 14 तारखेनंतर फॉर्म भरले आहेत अशा महिलांना पैसे मिळालेले नव्हते. तर दिनांक 29 ऑगस्ट रोजी हे पैसे महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. जर काही महिलांना पैसे आलेले नसतील तर 2-3 दिवस थांबून घ्यावे. हे पैसे 2-3 दिवसात तुमच्या अकाउंटमध्ये येतील. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा फॉर्म अप्रुव्हल असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं बँक अकाउंट DBTला लिंक पण असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं आधार सीडिंग असणे गरजेचे आहे आणि तुमचे खाते चालू असणे गरजेचे आहे. या 2-3 अटी तुमच्या पूर्ण असायला हवे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत हे तुम्हाला पैसे येतील. हे पैसे जर तुम्हाला आले नसतील तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत जर तुम्हाला काही तक्रार करायची असेल तर तुम्हाला खाली एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर देतो. त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करून कंप्लेंट करू शकतात. कंप्लेंट कशी करायची याबाबत एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल. त्या व्हिडिओमध्ये बघू शकतात कशा प्रकारे तुम्ही तक्रार करायची आहे. तर तुम्हाला जर पैसे आले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा, पैसे आले की नाही आले, आले नसतील तर नाही करा, आले असतील तर हो करा. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढंच काही सांगू शकतो. तुम्हाला जर काही लाडकी बहीण योजनेबाबत काही तक्रार करायची असेल तर काही विचारायचं असेल तर तुम्ही निश्चित कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमला सोल्युशन दिले जाईल. व्हिडिओ येथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.